नमस्कार शेतकरी मित्रांनो, 11 ऑगस्ट 2025 रोजी दिवसभराचे कामाचे नियोजन जर तुम्हाला व्यवस्थित पार पाडायचे असेल तर तुमच्या जिल्ह्याचा हवामान अंदाज शेवटपर्यंत ऐका. सर्वप्रथम आपण नागपूर जिल्ह्याचा पाहू. या ठिकाणी सकाळी 6 वाजेपर्यंत मुख्यतः वातावरण हे ढगाळ ते अर्ध ढगाळ आणि ठिकठिकाणी हलक्या स्वरूपाचा पाऊससुद्धा होण्याची शक्यता आहे. धोकादायक बाब जर म्हटली तर चकमक विजेची सुद्धा शक्यता आहे, त्यामुळे सावधगिरी बाळगा. सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत हा जो सकाळचा कालावधी आहे या ठिकाणी संमिश्र ढगाळ वातावरण, या ठिकाणी हलका ते मध्यम पावसाची सुद्धा शक्यता आहे. तापमान जास्त बदललेलं अपेक्षित नाही. या ठिकाणी कमीत कमी बदल आपल्याला तापमानात दिसणार आहेत. नंतर दुपारी 12 ते 6 वाजेपर्यंत या ठिकाणी मुख्य दुपारी ठिकठिकाणी थंडरस्टॉर्मसोबत मध्यम ते मुसळधार पाऊस येण्याची शक्यता, विजा व वाऱ्याचे तात्पुरते झोके येऊ शकतात. नंतर संध्याकाळी 6 वाजल्यापासून ते 12 वाजेपर्यंत मुख्य ढगाळ कायम रात्र पाळकी हलका पाऊस सुरू राहू शकतो. काही भागात मध्यम सुद्धा पाऊस होण्याची शक्यता आहे. विजा गडगडाट असताना उघड्यावर झाडाखाली न राहणे ही लोकांसाठी सूचना आहेत. नंतर पुढे वर्धा जिल्ह्यामध्ये पहाटे 6 वाजेपर्यंत हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी विरळ थंडरस्टॉर्मची शक्यता. नंतर सकाळी 6 वाजल्यापासून सकाळी 12 वाजेपर्यंत ढगाळ वातावरण, ठिकठिकाणी तडक आणि धडक वीजसहित आयसोलेटेड शॉवर्स म्हणजे हलक्या स्वरूपाचं या ठिकाणी आपल्याला शॉवर्स पाहायला मिळतील. पुढे 12 ते 18 म्हणजेच 12 ते 6 वाजेपर्यंत दुपारून या काळात थंडरस्टॉर्मसहित मध्यम ते काही ठिकाणी तासभर जोरदार पाऊस येऊ शकतो. वाऱ्याचे झोके आढळू शकतात. नंतर संध्याकाळी 6पासून ते रात्री 24 म्हणजेच रात्रीच्या 12 वाजेपर्यंत वातावरण ढगाळ राहील. शेजारील प्रदेशातील पावसाचा प्रभाव येऊ शकतो. सूचना: कृषी कामासाठी बाहेर जाण्यापूर्वी स्थानिक चेतावणी तपासा, उशिरा प्रवास टाळा. पुढे भंडारा जिल्ह्यामध्ये पाहू. भंडारा जिल्ह्यामध्ये पहाटे 6 वाजेपर्यंत काही भागात हलका पाऊस, विजेची शक्यता मात्र कमी आहे. नंतर सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत ढगाळ वातावरण राहील आणि या ठिकाणी लाईटनिंगची सुद्धा संभाव्यता आहे. ढगाळ वातावरणातून हलक्या स्वरूपाच्या विजांचा सुद्धा प्रभाव होईल. नंतर 12 ते 18 म्हणजेच दुपारनंतर 6 वाजेपर्यंत, दुपारी 12 वाजल्यापासून ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत मध्यम ते कधीकधी जोरदार पाऊस, स्थानिक पावसामुळे ठिकठिकाणी पाणीसुद्धा साचू शकते. नंतर संध्याकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत पावसाचा सततचा काळ, विजेच्या घडामोडीची संभाव्यता. सूचना: लो लाईंग ग्रामीण रस्त्यावर वाहतुकीस अडचण, स्थानिक प्रशासनाची मार्गदर्शने पाळा. पुढे गोंदिया जिल्ह्यामध्ये टाईम बाय टाईम पाहू.
नंतर पुढे 6 वाजेपर्यंत या ठिकाणी पहाटे हलका ते मध्यम पाऊस, ठिकठिकाणी ढगाळ वातावरण. सकाळी 6 वाजल्यापासून दुपारी 12 वाजेपर्यंत वातावरण हे ढगाळ राहील. थंडरस्टॉर्मसुद्धा शक्य आहे या ठिकाणी. नंतर 12 वाजल्यापासून ते 18 म्हणजे संध्याकाळच्या 6 वाजेपर्यंत थंडरस्टॉर्म व जोरदार पावसाचा धोका. IMDने काही वेळा या प्रदेशात रेड आणि ऑरेंज अलर्ट दिल्याचे भूतपूर्व नोंदी आहे, त्यामुळे दुपारी सतर्क राहा. नंतर संध्याकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत संध्याकाळी सुद्धा गडगडाट व पावसाच्या लहरी येऊ शकतात. विजेचे धोक्याचे संकेत आहे. सूचना, ठिकठिकाणी पाणी साचू शकते. महत्त्वाच्या कामासाठी प्रशासनाची सूचना तपासा. पुढे गडचिरोली जिल्ह्यामध्ये सकाळी 6 वाजेपर्यंत रात्री हलका पाऊस, काही भागात मध्यम स्वरूपाचा देखील होऊ शकतो. नंतर सकाळी 6 वाजल्यापासून ते दुपारी 12 वाजेपर्यंत ढगाळ ठिकठिकाणी ढगाळ वातावरण दिसेल. नंतर दुपारून 12 ते 18 म्हणजेच 12 ते 6 वाजेपर्यंत संध्याकाळच्या दुपारी मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता. काही ठिकाणी अतिशय जास्त पावसाची नोंद या काळात होऊ शकते, त्यामुळे स्थानिक सतर्कता महत्त्वाची. पुढे संध्याकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत ढगाळ वातावरण कायम, रात्रभर हलका ते मध्यम पाऊस. सूचना, मैदानी कामे, शेतकरी कृती मर्यादित करा, प्रवासी टाळा, जिथे शक्य असेल तिथे प्रवास टाळलाच पाहिजे. पुढे आपण अमरावती जिल्ह्याचा पाहू. अमरावती जिल्ह्यामध्ये सकाळी 8:30 ते पुढे थंडरस्टॉर्म व विजासह स्थानिक ठिकाणी पाऊस, या ठिकाणी स्थानिक पाऊस पडण्याची शक्यता आहे. म्हणजेच त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ढग गोळा होतील त्या ठिकाणीच पावसाची शक्यता अमरावती जिल्ह्यासाठी देण्यात आलेली आहे. अकोला जिल्ह्यामध्ये थंडरस्टॉर्म व विजासह पावसाचा धोका स्थानिक भागात खूपच जास्त होईल. अशा स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी अकोला जिल्ह्यात दिवसभर राहील. पुढे बुलढाणा जिल्ह्यामध्ये स्थानिक क्षेत्रात थंडरस्टॉर्म व विजासह पाऊस येण्याची शक्यता खूपच जास्त. वाशिम जिल्ह्यात अतिशय जास्त पाऊस, हेवी रेनफॉल व थंडरस्टॉर्म सहित विजाची आयसोलेटेड ठिकाणी येण्याची शक्यता. यवतमाळ जिल्ह्यामध्ये सुद्धा थंडरस्टॉर्म व पावसाचा धोका स्थानिक भागात खूपच राहील. सर्व जिल्ह्यामध्ये सकाळी 6 वाजेपर्यंत ढगाळ वातावरण आणि तुकडीने हलका ते मध्यम पाऊस, विजेची सुद्धा शक्यता आहे. सकाळी 6 ते दुपारी 12 वाजेपर्यंत ढगाळ वातावरण, जसे शक्यतो आयसोलेटेड ठिकाणी थंडरस्टॉर्म व मध्यम हलक्या स्वरूपाचा पाऊस काही ठिकाणी होऊ शकतो. नंतर दुपारी 12 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत सर्व जिल्ह्यांमध्ये थंडरस्टॉर्म व विजासह बाज उत्स्फूर्ततेने मॉडरेटेड ते हेवी शॉवर्स, विजेचे विशेषतः वाशिम जिल्ह्यामध्ये ही घटना तीव्रतेने होण्याची शक्यता.
18 ते 24 म्हणजे संध्याकाळच्या 12 वाजेपर्यंत संध्याकाळ रात्रीचा काळ पाऊस कमी होऊ शकतो, पण ढगाळ वातावरण कायम राहील. विजा ढगाळतेची लहरी दिसू शकतात. पुढे आपण रायगड जिल्ह्याचा पाहू. रायगड जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, विजासहित थंडरस्टॉर्म आणि हलका ते मध्यम पावसाचे वाऱ्याचे झोके 30 ते 40 किलोमीटर प्रति तास या वेगाने शक्य आहेत. सकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत सकाळच्या कालावधीत ढगाळ वातावरण आणि हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. दुपारी 12 ते संध्याकाळी 18 म्हणजे संध्याकाळी 6 वाजेपर्यंत वातावरण बराच काळ ढगाळ, मध्यम पावसाच्या लहरी, विजा आणि वाऱ्याचा कायम झटका. 18 ते 24 म्हणजे संध्याकाळी 6 ते 12 वाजेपर्यंत पावसाची गती तीव्रता कमी होऊ शकते, पण ढगाळ वातावरण आणि आयसोलेटेड थंडर शॉवर्स कायम शक्यता. पुढे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये पहाटे 6 वाजेपर्यंत हलका ते मध्यम पाऊस. सकाळी 6 वाजल्याच्या नंतर ते पूर्ण जो काही 24 तास आहेत संपूर्ण संध्याकाळचे 12 वाजेपर्यंत या ठिकाणी आपल्याला ढगाळ वातावरण दिसणार आहे. पुढे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये दिवसभर थंडरस्टॉर्मसोबत हलका ते मध्यम पाऊस, वाऱ्याचा थोडाफार प्रभाव, पण भारी पावसाची शक्यता या ठिकाणी कमी आहे. मुंबई जिल्ह्यामध्ये ढगाळ वातावरण, थंडरस्टॉर्म पाऊस, दिवसभर लाईट टू मॉडरेटेड रेन म्हणजे हलक्या स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी दिवसभर पाहायला मिळेल. ठाणे जिल्ह्यामध्ये मुंबईसारखेच अंदाज, लाईट टू मॉडरेटेड रेन, दिवसभर पावसाची शक्यता, व्हेरी लाईकली म्हणजेच हलक्या स्वरूपाचे शॉवर्स पाहायला मिळतील. पालघर जिल्ह्यामध्ये दिवसभर हलका ते मध्यम पाऊस, थंडरस्टॉर्मची शक्यता, दिवसभर पावसाची शक्यता या ठिकाणी सुद्धा हलक्या स्वरूपाची राहणार आहे. म्हणजेच जो काही रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, मुंबई, ठाणे, पालघर या जिल्ह्यांमध्ये हलक्या स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. पुढे आपण नाशिक जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर सकाळी 8:30च्या वेळेस ढगाळ वातावरण, हवामान थंड, पावसाची शक्यता कमी. दुपारी 12 वाजेपर्यंत हवामान उबदार, हवामान बदलण्याची शक्यता. संध्याकाळी 6 वाजेपर्यंत हवामान थंड, पावसाची शक्यता कमी. नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता या ठिकाणी कमी प्रमाणात आहे. नंतर धुळे जिल्ह्यामध्ये सकाळी 8:30 वाजता हवामान थंड, पावसाची शक्यता कमी. दुपारी 12 वाजता सुद्धा हवामान उबदार, हवामान बदलण्याची शक्यता आहे. मात्र संध्याकाळी 6 वाजेपर्यंत पुन्हा हवामान थंड, पावसाची शक्यता कमी. नंदुरबार जिल्ह्यामध्ये सुद्धा असाच अंदाज आहे. या ठिकाणी सुद्धा थंड हवामान थंड राहून पावसाची शक्यता कमी. 12 वाजता पुन्हा उबदार होईल. या संपूर्ण जिल्ह्यामध्ये पाहायला गेलं तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये हवामान थंड, दुपारी 12 वाजेपर्यंत हवामान उबदार, हवामान बदलण्याची शक्यता. परंतु या संपूर्ण विभागात, नाशिक विभागात पावसाची शक्यता 11 ऑगस्ट 2025 रोजी कमी राहण्याची शक्यता आहे. पुढे आपण मराठवाडा जिल्ह्यातील काही विभागातील जिल्हे पाहू. सर्वप्रथम छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात ढगाळ वातावरण, हलका पाऊस, विजासह वादळ येण्याची शक्यता. बीड जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, विजासह वादळ येण्याची शक्यता. जालना जिल्ह्यामध्ये हलका ते मध्यम पाऊस, विजासह वादळ येण्याची शक्यता. या ठिकाणी नंतर लातूर, नांदेड, धाराशिव, परभणी आणि हिंगोली या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस आणि विजासह वादळ येण्याची शक्यता या ठिकाणी IMD विभागाने वर्तवलेली आहे. म्हणजे मराठवाडा विभागातील ठिकठिकाणी जिल्ह्यांमध्ये पाऊस होण्याची शक्यता आपल्याला या ठिकाणी दिसत आहे. पुढे आपण पुणे विभागातील काही जिल्हे घेऊ. पुणे जिल्ह्यामध्ये सकाळी 8:30 वाजच्या सुमारास ढगाळ वातावरण, हलका पाऊस, विजासह वादळ येण्याची शक्यता. अशा स्वरूपाचं वातावरण सातारा, सोलापूर, कोल्हापूर, सांगली या संपूर्ण जिल्ह्यांमध्ये राहणार आहे. या ठिकाणी सावधगिरी सूचना, वाहतूक करताना पाणी साचलेले रस्ते टाळा, पिकांची काळजी घ्या, पाणी साचण्याची शक्यता लक्षात ठेवा, विजांसह वादळ, उघड्यावर काम करताना किंवा झाडाखाली उभे राहणे टाळा. अशा स्वरूपाचा हवामान अंदाज संपूर्ण जिल्ह्यांसाठी आहे. हा हवामान अंदाज अशा स्वरूपाचा ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी मेहनत करून हा संपूर्ण माहिती, संपूर्ण वेबसाईटचा अभ्यास करून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. धन्यवाद.